तर हे जे ज्ञान आहे तेलुगूतून सांगले, मराठीतून सांगले, गोंडीतून सांगले, तर आध्यात्मिक ज्ञान म्हणते त्याला. आध्यात्मिक प्रत्येक ग्रंथामध्ये आध्यात्मिक आहे. आध्यात्मिक म्हणजे आधी अनादी शंकराच्याही आधीचा हा भगवंत. शंकरांना बी सदाशिव म्हणले. आधी आध्यात्मिक ज्ञान, Atmagyan, Atmagyan तत्वज्ञान, ईश्वरज्ञान, विज्ञान. या ध्यान मार्गातून आपल्या भारताची संस्कृती या ध्यानातून ज्ञान होते, ज्ञानातून तत्वज्ञान. म्हणजे आपल्या शरीरामध्ये नाडी किती होता आणि ईश्वर कशावर चाललं हे तत्वज्ञान आणि विज्ञान. आज भारताची संस्कृती आपली विज्ञानाला गेली. या साठ सत्तर वर्षामध्ये एकदम विज्ञानाला गेली, पुरं विज्ञान झालंय. पण आध्यात्मिक ज्ञान ही खरी भारताची संस्कृती ही लोपून आहे. तर आपणाला देवानं मला वाट लावलेलं आहे, याचा आपणाला फायदा घ्यायचा. आता आधी अनादी शंकरापासून चालत आलेला आधी आत्मा, आधी आत्मा, Atmagyan, आधीच आत्मा, आधी बीज एकले म्हणजे परमेश्वर. असे बारा समाजाचे बारा समाजाचा देव नाही, सबका मालिक एक आहे. तो कोण आहे? आपल्या तर समाजा समाजाचे देव ब्रह्मा विष्णू महेश अनेक झाले नावं, पण इथं साईबाबा का म्हणला सबका मालिक एक आहे? ते आधी अनादी ते प्रत्येकामध्ये आहे आत्मा. हे कोणाही सांगलं ना आजवर साईबाबाची गोष्ट कोणी आजवर सांगली नाही की आत्मा ईश्वर आहे म्हणून. सबका मालिक मध्ये आत्मा, किडा मुंगी परमेश्वर, म्हणजे त्याला अनेक नावं दिले, पण आत्मा केव्हा जीव, जीवच प्रसन्न, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. हे मन जो आहे तर ज्ञानेश्वरीमध्ये हे म्हणा तुम्हाला शरणे, देवधर्म सोडून दे, तुम्हाला शरणे, तुला पापा पुण्यापासून मुक्त करतो. हे आज हा माझं मन जे आहे, मन आत्माला वाहून टाकून दिलं आणि जगामध्ये हे तुम्हाला सांगायला लागलो, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. म्हणजे माणूस बोलला तर होतंय, एवढी माणसामध्ये ताकद आहे. पण आपण या बारा देव बारा भानगडी झाल्याचं कारण काय? काही समजा की राजे बदलले, हिंदू मुसलमानाच्या लढाया झाल्या, त्यावेळेला आपल्या भारताची खरी संस्कृती प्रत्येक समाजामध्ये गडबड होऊन गेली. ते माझ्या लक्षात आलं. पण जाऊ दे आता आपणाला, आता आपण स्वतंत्र झालो आणि आपल्या भारताची सत्य संस्कृती काय आहे हे आपणाला तयार करणं म्हणजे संस्कृती आधी आत्मा आहे आणि महापंचभूत आहे. महापंचभूताचा आत्मा बनलेला आहे आणि आत्मा जर वर झाला तर हा ईश्वरावर काम करू शकतो. हे विज्ञान, पाण्यावर माणूस चालला, आकाशात चालला, हे माणूस काय नाही करायला लागला. हे हे वाढलेस केवढा मोठा दिला आपणाला ईश्वरानं. हे याची ओळख झाली का आपणाला? आध्यात्मिक ज्ञान हे डोकसं. आज अमेरिकेला कंसाच्या जमान्यामध्ये आकाशवाणी झाली होती की तुझा आठवा भाषा तुला वैरी होणार आहे. कंसाच्या जमान्यामध्ये भागवतामध्ये गीतेमध्ये आहे ते शब्दात तुमच्या खिशामध्ये आला, आपल्या खिशात आला. आणि आजच्या माणसानं काय केलं, तेव्हा मी माणूस होता कंस, त्याला आकाशवाणी झाली होती. आणि आजच्या माणसानं त्याला केवढं मोठं केलं, आज दुर्बीण केली. ही दुर्बीण आपली टी व्ही आपल्यापाशी आहे, याच्यावर किती विचार केला. आज आपण जम्मूमध्ये या डोळ्यानं जम्मूमध्ये लढाई व्हायला आपण इथून पाहायला लागलो. हा केवढं कम्प्युटर आहे. तुका म्हणे कैसे आंधळे हे जण गेले सुनी. हा केवढा डोका आहे तुमचा, एवढा एवढा आहे, पण काम केवढं आहे. हे आध्यात्मिक या ध्यानातून हे ज्ञान मला प्राप्त झाले. हे केवढं आहे, लहान आहे का तुम्ही? हे का नाही अमेरिकेचा अक्ष वाढायला लागला का असं बटन दाबला, हा कोणता देवानं तयार केला हे विचार करा. हा का जे एवढे विज्ञान आहे हे कोण्या देवानं तयार केलं? आम्ही देव देव म्हणून भांडणं करायलो, झगडे करायलो, आमचा देव तुमचा देव, आमचा मोठा तुमचा लहान, तुमचा बाबा आमचा बाबा, जे करायला लागलो, हा हे कोण तयार केलंय, कोण्या देवानं केला आहे? हे महापंचभूताचं ज्ञान झालं. हा माणूस काही करू शकते याचा विश्वास आहे. आता देव आहे, सगळ्याचा जन्म एका जीवापासून जीवत झाला. सबका मालिक राम माता पित्यापासून, कृष्ण माता पित्यापासून, हनुमान अंजनीच्या पोटी, अनेक संत माणसं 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 होता होता त्यानं सत्कार्य केले आणि जगाला ज्ञान दिले. म्हणून आपण त्याला देव म्हणले आणि त्याची फुला करायली. पण माणसं देव कुठं आहे दाखवा. हे ग्रंथ कोणा लिहिले, कोण्या देवानं लिहिले सांगा. जन्मात जेवढे आपले अवतारी पुरुष झाले, आपण जे मंदिर बांधायला लागलो, पुढे माणसाचेच मंदिर आहे आणि हे माणसानंच ग्रंथ केले. हे कोण्या देवानं लिहिले हे हे ग्रंथ? आणि आज हे हे बाबानं केलं, हे बाबानं बांधलं, बाबाला म्हणाले देव आहे देव आहे. बाबानं बांधलं का तुम्ही बांधलं? आता स्वयंपाक बाबानं केला का तुम्ही केला का माझ्या देवानं येऊन केला? आम्हाला देवच कळाला नाही. तुका म्हणे कैसे आंधळे हे जण गेले सरून खऱ्या देवा. म्हणजे आत्माला सरू आपण.
हे अर्जुना, आत्मज्ञानाशिवाय सदा व्यर्थ आहे. म्हणजे आत्मा Atmagyan ईश्वर आपलं म्हणजे स्वतःचा आत्मा स्वरूप आहे. कोण हो हे स्वतः मला हे ज्ञान झालं. आणि चार वेद आणा तुम्ही, सहा शास्त्र आणा, सर ऋषीमुनीनं सर काय याच्यामध्ये गंगा यमुना सरस्वती ऋषीमुनी कुठेही नाही तुमच्या देहामध्ये. माझ्या अशी गरज राहत येऊन पाहत तुम्ही. आपण आपला तो देव एक करून घ्यावा, त्याने विने जीवा सुख नव्हे. मध्ये तुमचा आत्मावश करा. आत्मावश केला का देववश झाला. ब्रह्मा विष्णू महेश मंदिर राहतं. ब्रह्मा विष्णू मध्ये तीन गुण आहे आपल्यामध्ये. ब्रह्मदेवमध्ये लेकरं तयार व्हायले, याचं नाव ब्रह्मदेव आहे. हे हे लेकरं तयार व्हायले, माया कोणी रजगुण म्हणलं याचं, म्हणून याचे मंदिर नाही, मूर्ती नाही. पण हे तुम्हाला उदाहरण देतो, ब्रह्म उत्पत्ती करणारा म्हणजे हा पुरुष आहे आणि विष्णू रक्षण करणारा म्हणजे आत्मा आहे आणि शंकर संहार करते आणि संहार करते म्हणजे राग आहे. हे ऋषीमुनीचे, शंकराचे, कृष्णाचे, बालाजीचे, सर्वाचे हे देव हे पाच तत्वाला म्हणलेले आहे. कोण ग्रंथ केले, कोणा लिह, कोणा देवानं लिहिले? स्वतः आत्मा आत्मापासून आत्मा, आत्मापासून जीवापासून जीव तयार व्हायला. आणि आणि एक गर्भामध्ये हे आपले झगडे करायला लागलो. प्रत्येक माणसाला, प्रत्येक प्राणी माईच्या गर्भामध्ये पैदा झाला. तिथं कोणता देव होता वाचवायला? बालाजी, फुलाजी, राम, कृष्ण कोणता होता? जन्माच्यामुळे पाहावे शोधून दुखाचे कारण जन्म घेणं. माँ के गर्भ में कौन सा भगवान था? नौ महीने तक अंगार में तुम बचे, वो कौन सा भगवान है बोलो? आत्मा. पूरे महात्मे भारत की संस्कृति आत्मा को भगवान बोले सो. अरे बड़े बड़े महात्मे चले गए, मूर्ति है, ये फोटो है, मेरे फोटो है, ये नाम के लिए है. अपन क्या करे, आयुर्वेद क्या होगा कोई पता नहीं, आत्मा आत्मा स्वरूप का पता नहीं लगा. अपन उसकी पूजा करते बैठे, पूजा करते करते अपने आत्मा स्वरूप को अपन भूल गए. आपल्या आत्माला विसरलो आपण, म्हणून जगामध्ये पाप वाढत चाललं, पूरा पाप बढ़ते जा रहा. हम कौन है, आपने पहचान नहीं. रामाला असं केलं, तसं केलं, असं केलं, कृष्णाला असं केलं, तसं केलं, तुम्ही कसं करायला लागले? तुका म्हणे, तुका म्हणे, मी म्हणतो तुम्ही काय म्हणे, तुम क्या बोले? वो राम बोला, कृष्ण बोला, सभी बोला, लेकिन तुम क्या बोले? अपना अनुभव क्या है उसका? इसमें अपना अपना अनुभव के बारे में अपन खाली हो गए. देव असा नाही, असाच आहे माझ्यासारखा, रामासारखा, कृष्णासारखा, यही है. अभी ब्रह्मा है, आप विष्णु है, ये शंकर है, ये पार्वती है, ये विष्णु का अवतार है, ये लक्ष्मी है, ये ब्रह्मा है, ये सावित्री है.
चार वेद ने आत्माला सगळ्यांना भगवान म्हणले, लक्षात ठेवा. सबका मालिक शाही बाबा म्हणला, सबका मालिक एक आहे. आणि या माणसाला अवगत करता येते. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. हा मन आत्माला वाहून द्या तुम्ही. आणि हे ध्यान मार्ग आहे ऋषीमुनी कोणी कमी नाही. फुलाजी बाबा जे आहे, शंकरामध्ये जी शक्ती होती, पार्वतीमध्ये होती, अनुसयामध्ये होती, यामध्ये आहे. लेकिन आम्ही भटकलो. पूर्ण दवा तुमच्या पैसे हा मानवासारखा दुसरा प्राणी श्रेष्ठ नाही. चार खाणी झाल्या आणि चार खाणीपैकी हा मानव आहे. आणि मानव एक बगीचा आहे. बगीचा रक्षण करायला आपला नोकर ठेवतो वावरासाठी, एक सालासाठी नोकर ठेवतो वावर जतन करायसाठी, जनावर घरदार. तसा हा मानव जे आहे, या मानवाला पाप करायला अधिकार नाही, लक्षात ठेवा. कोण्याही पुराणामध्ये नाही, कोणत्या यात नाही. पाप पुण्य करून जन्माय तो प्राणी न देवने हानी केली. आम्ही काय करायला लागलो? देव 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 व्हायला का? आपणा माणसापासून माणूस दूर चालला देवामुळं. गाडगे बाबा देवा धर्मामुळे झाले घरादाराचे वाटोळे, समाजाचे वाटोळे झाले. येडं लागले जगाला आणि देव म्हणते भलत्याला गाडगे बाबा महाराष्ट्राचा सगळ्या संतांना आत्मालाच मान देणार. तुका म्हणे कैसे आंधळे हे जण गेले सोडून खऱ्या देवा. तुम्ही आपण मिळून राहा तुम्ही गावामध्ये. हे आध्यात्मिक ज्ञान आहे, Atmagyan झालं. जैसे माने पुत्राशी तसे दास आणि दासी, म्हणजे नोकर आहे, गरीब आहे, आपल्या लेकरासारखं पहा समाजाकड. आमच्या समाजा समाजाचा बाबा बाबा असा देव नाही. तेहतीस कोटी देव आपल्या भारतामध्ये कोण्याही राज्यामध्ये नाही. हे काय झालं देवाला माहीत आहे. पण सगळ्या संतांना या माणसालाच किंमत दिले आणि माणसाचे देव झाले. आणि मी देखील माणूस हा, माझ्यामध्ये आहे, तुमच्यामध्ये संपूर्ण आहे. शंकर पार्वतीचा अवतार आहे. रहन सहन चलन वलन जिसका है सही उसको गिरधर रुके ना कहीं. ब्रह्मानंद म्हणला, हे माझ्या लक्षात आलं. माणूस खाली नाही, एवढाच आहे. राम म्हणतात तुम्ही रामा एवढा आहे, शिवाभासारखा हा आहे. पण आम्ही कोण्या दिशेने गेलो? एक सांगतो तुम्हाला आता, पाप आणि पुण्य आहे ना, हे सगळ्यांना माहीत आहे. पाप आणि पुण्य आहे ना. पाप लागते म्हणतात, गोंडीमध्ये पाप लागा आणता, मराठीमध्ये पाप लागते. कोणा केलं नाही त्या माणसात हातवरी करा. पाप आहे ना, लागतं ना. आम्ही केलं नाही म्हणून हातवरी करा इमानदारीने. एकतरी माणूस मी केलं नाही असं म्हणा ना.
पाप झालं. आणि नरदेही होऊन म्हणजे पाप पुण्य करून जन्मा तो प्राणीमध्ये आपण काय केलं, शंभर की एक रुपया तिथं परमेश्वराने एक रुपया झाला म्हणून आठाने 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 पाप पुणे राहिलं, इथं रुपया झाला. या मानव जन्मामध्ये माणसाला फेडता येते म्हणून आपणाला वाटं लावलं. आम्ही काय केलं, दीडी दुपटी पुन्हा वजं बांधून वापस गेलो. म्हणून येणं जाणं पाप पुण्य करून जन्मा तो प्राणी नरदेवी हानी केली म्हणजे आत्मस्वरूपाला विसरलो. असा ह्या माणसाला कोणाला दुःख देऊ नका, कोणा गरीबाला दुःख देऊ नका, लुटून खाऊ नका. हे आहे भारताची संस्कृती. टाळ्या वाजवायचं, नारळ फोडायचे, नव नव. मानव धर्म या माणसाला ज्ञान आहे, ज्ञान आहे, बुद्धी आहे, पाप आहे, पुण्य आहे, हे माणसाला कळते. म्हणून या माणसाला भारतामध्ये आपली संस्कृती हिंसा करायला वाट लावलं नाही, हे लक्षात ठेवा तुम्ही. धर्म धर्म हे स्वतः मला समजलं. हे मी सर्व काही केलेलं आहे. माझ्या घरामध्ये लग्नामध्ये फार बकरे पडत होते, पण ईश्वर कल्पना संतांच्या कल्पने Atmagyan मला झालं. आणि हे आणि एक पातंजलीमध्ये आहे, पातंजली योगदर्शन आहे, त्यामध्ये एक दिवा पेटका असला हे तर लाखो दिवे पेटवता येते. राहणार तुम्ही आता एका दिव्यानं लाखो दिवे पेटवता येते, पातंजलीमध्ये आहे. तसं महात्मा तसा जर असेल, हे आता पाहायला तुम्ही उघडा बोलतो तुम्हाला, याला गुरुकल्प म्हणतात. हे माणसं लढायले, तुझं पाहता विठ्ठला देह भान हरपला. तुकाराम बाबाचं भजन आहे. आज इथं दर्शन घेताना माणसं लढा लागले. हे परंपराची रूढी आहे साधू संतांची. संत रज लागत सहज वासनेचे बेळगत जळून जाई. तुकाराम बाबा लहू प्रवेशाचे नसावे उपमा सद्गुरुमय महागादाचे. म्हणजे संत असा जर असला दिव्यासारखा आणि दिसण्यामध्ये पुण्य असेल तर नक्की त्याच्या कृपेनं, त्याच्या दर्शनानं, त्याच्या शब्दानं नक्की आत्मसाक्षार होऊ शकते. आता व्हायला लागला, हे खोटं नाही. आणि तुम्हाला समजलं आता तेलुगूमधून सर्वांना सांगले या गोष्टी. माणूस खाली नाही, बाई खाली नाही, परमेश्वर आयुष्य भेटलेलं आहे. नाव अनेक दिले, निर्गुण निराकार अविनाशी अखंड अमर. तर आमचे काय झालं, कुणकड गेलं, कुठं आहे पाप, कोणाचा तर हात वरी हो का नाही, मी पाप केलं नाही म्हणून सनी. आत्मा आत्माला सगळं माहिती आहे, म्हणून आत्मा गप बसायला. मी आज केलं नाही म्हणा, पाप आहे ना, लागते ना, कशाचं लागते, बंद. हेच पाप वाढत गेलं. आणि मया देहा नाही भारतामध्ये आध्यात्मिक ज्ञान घरामध्ये गरज आहे, गावामध्ये गरज आहे, देशाला गरज आहे, समाजाला गरज आहे.
एकूण एक असा हे करू सुमार्ग धरू, हाताला धरून जायचंय. आणि आज आपलं राज्य आता आहे. आता तर सरपंच पाटील जाती भेद सोडून द्या. भेद लयाला जाऊ जगाचा, भेद लयाला जाऊ गाडगे बाबा म्हणला. हे काय मधामध्ये देवा धर्मामुळे झाले घरादाराचे वाटोळे, समाजामध्ये भांडण, समाजामध्ये झगडे, खून खराबे व्हायले मंदिरापाशी, काय हालचाली देशाचे. आणि खूप बाबा झाले, खूप देव झाले, मंदिरं झाले, पाप तर वाढत चाललं. करा मी हा पाप केलं नाही, कोणी बयानं म्हणा, कोणी हात करा, मी हा पाप केलंच नाही. का किती आम्ही दबेले झालो. आत्मा तुम्हाला साक्षी देणार नाही. पाप जाणता है, सर्व समजते याला, कधी आवाज देणार नाही. काय हा पंढरी आत्मा हा विठ्ठल, तुझा देव तुझ्या पशी जागा चुकलासे, मी तुझा विचार वेगे शोधणे गोविंद माधव याच दे. पाचवीचे मुद्रा लावण्या लक्षे, तो आत्मा प्रत्यक्ष हरी दिसे. सगळ्या ऋषीमुनींना, शंकरांना, कृष्ण रामानं पार्वतीने या ठिकाणी ध्यान केलं आणि देव बायाचे माणसाचे देव झाले. हे तुमच्या पुढे बसून आहे. हे कुठं आहे देव? शुक्लोजी बाबा म्हणला, देव धर्म पंथ यानेच नासले राष्ट्र. भेट गावागावामध्ये चार जाती हाता चार समाज आहे, तर देवादेवामध्ये देवासाठी गावा गावामध्ये झगडे आहेत तुमचे, गावा गावामध्ये दुश्मनी आहे आणि देव तर भक्कम झाले गावामध्ये. पाप का वाढत चाललं? जोपर्यंत तुम्हाला Atmagyan होणार नाही तोपर्यंत तुम्ही केवढे बी महाराज व्हा, तुम्ही काही करा, तीर्थ करा, वर्थ करा, काहीच न मला आत्मा करणार नाही, सुखदुःख करणार नाही दुसऱ्याचं, तोपर्यंत सर्व व्यर्थ आहे. जे का रंगिले गांधले त्याशी म्हणे जो आपुले सारू तोच वेळ खावा, देव तिथाचे जाणावा. शिष्य शिष्यापुरते ते लमाणी आहे, हे गोंड आहे, ते नायकडं आहे, त्याचं आमचं जमत नाही, आमचा फुलाजी बाबा हा धाचा आहे. अरे हे सोडून द्या. भेदामध्ये सध्या नाश झाला देशाचा. संताला जात नसते, पाटलाला जात नसते, सरपंचाला जात नसते आणि मंत्र्याला जात नसते. जातीकडे गेला की दुश्मनी आली, गावाचा सत्यानाश. काय देवदेव करायला लागले, काय चालली गावाची हाल. या देवाधर्मामुळे किती वाटोळं व्हायला लागलं. गाडगे बाबा म्हणा, देवाधर्मामुळे झाले घरादाराचे वाटोळे. काय आहे, कुठं आहे देव तुमचा? आत्माच आहे. देवापासून जीव तयार व्हायला. किडा मुंगी, आता हे लेकरं आहे, हे लेकरं आहे, कोणता देव आलता का? ब्रह्म विष्णू आलता का? त्या बापाला पुसा. या लेकराला देव आलता का? देवानं दिलं, देवानं दिलं. हा माणूस हा देव आहे, ही पृथ्वी आहे, पिता आकाश आहे.
आजवर होतो स्वर्गवासी, आलो याच कारणाशी. कोण्या स्वर्गामध्ये होतो आम्ही? पित्याला याला स्वर्ग म्हणतात मराठीमध्ये, साधू संत याला स्वर्ग म्हणलेले, कोणी कैलास म्हणलं, कोणी महाद्वार म्हणलं, कोणी आपल्या पित्याच्या डोक्षामध्ये होतो. माझी ओळख देतो मी कोण्या कुठेही नव्हतो, मी बापाच्या डोक्षामध्ये होतो कैलासामध्ये. तिथून उतरलो मी, नेमता कारण तिथून उतरलो, बापाचा जीव उतरला, माईच्या गर्भात गेला आणि नऊ महिन्याच्या नंतर ह्या सगुण घेऊन आलो मायाचा पसारा घ्यायसाठी आणि आलो तिथून जायचं. म्हणजे जळीचे लवण जळीची विरे, पाण्यापासून मिठाचा खडा होते आणि पाण्यात टाकला विरघळते, तसं आपणाला बी आपल्या स्वरूपामध्ये जाता येते. हे सत्य, हे माझा अनुभव आहे. हे जळीचे लवण जळी, हे अर्जुना की मरते वेळेला तू माझ्या स्वरूपाचं ध्यान कर. आणि कृष्णानं देखील म्हणला मी तू आणि मी, मी म्हणजे आत्मा. हे अर्जुना मी सर्वांमध्ये आहो, माझ्याशी पान हलत नाही. कृष्ण मेला आणि माझ्या ग्रंथामध्ये ईश्वरामध्ये आपण आपल्यामध्ये ईश्वर आहे, तोच ईश्वर आहे. माझ्या देव आहे, तुमच्या देव आहे आणि याच्यातही देव आहे. सबका मालिक एक आहे. हे आजवर लोपलं होतं, तुम्ही आता सर्वाला समजलं, सही मंदिरं घेतले, सगळ्या समाजाला कळालं की काहीतरी मार्ग चांगला आहे. पण यात तुम्ही करा, कोणते तुमचे दुःख दरिद्री सणे आणि गावामध्ये एकी होते, जाती भेद नष्ट होते. आज मला जात नाही, आज मला जात नाही, मी मीच कोणाला जात म्हणत नाही. देव नाही माझा, माणूस देव आहे. मी जर देव आहो, तुम्ही देखील माणूस समाजा बसलेले. कुठं जाऊ बाजूला, तुम्ही माझ्या पाया पडायला आणि मी जाऊ का त्या बाळांना हिंडत अजून किती बेदारी होईल तुमची आता. मग त्याच्यामुळं तुम्ही देखील ईश्वराचा अवतार आहे, कोणी हाच माणूस आहे, दुसरा देव नाही. महापंचभूतापैकी आत्मा आहे, याची पहिचान करा. मी कोण आहो? आता तुम्हाला सांगलं, स्वर्ग म्हणजे याला म्हणतात, पृथ्वी म्हणजे माता आहे. आपल्या जलरूपानं उतरलो आणि नऊ महिन्याच्या नंतर आणि ते आपणाला त्या अग्नीमध्ये जे वाचवलं, जीवानं वाचवलं, जीवानं. कोणता देव होता ते त्या नऊ महिने आपणाला, आणि हे तेवढं बनवलं. हे न सांगिता करे काम आमचा देव, असं भजन आहे तुकारामाचं. आमचा देव न सांगिता करे काम, म्हणजे याचा भावार्थ काय होते? डोळे पाहायले, कान ऐकायले, सुवास घ्यायला, शब्द बोलायला आमचा भाग भगवान पांडुरंग. पा न सांगिता करे काम, बोट हलवायला असा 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 आणि बोला लागला, न सांगिता करे काम. हे जेवढं चराचर काम तयार केले त्याचं समरायचं काम आहे. आत्मा आत्माला कोणी वेगळा नाही, जात नाही, पात नाही, सबका मालिक आत्मा सम समान आहे.
आणि तसे बाबा लोक जर असतील तर सम समान पहा, आपला देश सुधारते. जोपर्यंत आमचे देव तुमचे धर्म पंथ म्हणसाल तोपर्यंत भारत सुधार नाही, गाव देखील तुमचा सुद्धा होणार नाही, दुश्मना निघणारच नाही आणि पाप कमी होणारच नाही. हे माझा विश्वास झाला. माता पिता गुरु बंधू तोच करता शंडू पांडुरंग. माय बापापासून संतांना देव म्हणले, पहिले मायबाप आपण कुठं होतो? माता आणि पिता. मातेचा विटाळा पित्याचा विटाळा मध्ये एक ज्योत निर्मळ. तिला बाट नाही, आत्माला बाट नाही. हे पृथ्वी माता आहे. पृथ्वी, आकाश, अग्नी, वायू, जल हे पाच तत्व आणि हे सम समान होतं. याला पाप नाही, पुण्य नाही ज्या पाच तत्वाला. वारा म्हणते का नाही फुलाजी बाबा अंधाचा मी याला वारा जात नाही त्याच्यामध्ये. हे पाणी आहे की या वावरावर पा पाप्याच्या वावरावर पाणी पडत नाही. तर असे ही संताची खूण आहे. असा जर पाच तत्वासारखा महात्मा असाल तुम्ही त्याला शरण जा, तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही असा पाच तत्वासारखा जातीभेद शिक्षेभेद आहे तिथं बाबा नाही. डायरेक्ट सांगू द्या तुम्ही आणि कोणते बी ग्रंथ मंत्र तंत्र काहीच नाही. सहज कर ध्यान मस्त हो जान भुले तन्वान तुकडोजी म्हणला. सहज कर ध्यान. नऊ महिने आपण माईच्या गर्भामध्ये समाधिस्थ होतो, तुम्हाला सांगतोय ध्यानामध्ये होतो, म्हणून आपलं शरीर खराब झालं नाही. तोच आता बी जे दुखणे चालले बाबा वशी गेले म्हणा लागले, तुम्ही दुखणे गेले, बिमारी जाते, चांगलं होते. आत्मा तेच आत्मा आता बी तुमचं काम करायला लागला. अरे जीव आहे म्हणून भजन म्हणायलो, जीव आहे म्हणून संसार केला, जीव आहे म्हणून इथं बसलो आपण, आणि जीवच नाही असे बसतो का कोणी? मग कोणता देव आहे आत्मा? हे भेट काढा तुम्ही. हे देव त्याचे लोक झाले, त्यांना देखील आत्माचं दर्शन केलं. गीतेमध्ये आहे अर्जुना मी सर्वांमध्ये हो, तू कसा आहेस मला मी कसं पाहू तुला, पिंडी पाहू का बरं मंडी पाहू? कृष्ण अर्जुनाला, अर्जुन म्हणाला कृष्णाला म्हणे जागा एकांत असावा, असा जागा एकांत असावा, तिथे कलह नसावा, आधी आसन साधावा मग साधावा हम भाव, व्यानाडीचा वढावा न्यावा दशोद्वारा. अर्जुना तिथं मी मोरासारखा हो म्हणा. या ठिकाणी जीव इथं आहे, शिव शी इथं आहे, गुरु शिष्याचं नाथ इथंच आहे दोघं बी. जीव आणि शिव दोन पक्षी आपल्या देहामध्ये आहेत. जीव चरा लागला आणि शिव वरून पाहा लागला. जीव शिवाशी घालून गाठी परमात्मा पहा दृष्टी, पर म्हणजे दुसरा शिव. आणि तिन्ही देव वाडखो सांगलं तुम्हाला, तिन्ही देवा देहामध्ये आता कुठेही माणसाला हुडकायची गरज नाही. आणि मागून पाहत राहा तुम्ही, फक्त भेट काढा तुम्ही आता. आणि हे भेद आमच्या महाराज लोकांना काढावं लागेल, तुमच्या निघत नाही. यानं देश सुधारायचा असेल, समाज सुधारायचा असेल तर आत्माकडे हो.
आत्माकडे. Atmagyan झालं, मन दुखू वाटत नाही. म्हणून मला माझा सरकार सर्वांमध्ये परमेश्वर दिसायला मला जीव बुडत हे जना देखवणा डोळा म्हणून एक नवळा येत असे. ही जबाबदारी बाबा लोकांवर आहे. महाराज तुम्ही भेट काढून टाका. आमचा बाबा आमचा देव, कुठा देव सर्वाचा सबका मालिक एक चाही बाबा, मी बी सबका मालिक म्हणा लागलो. तुम्ही वळखायला आणि सगळे नवीन मुलं मुली तुम्ही भेद असेल तिथं जाऊ नका. जिथं हा भेद असेल परमेश्वर हा भेदी आहे आणि आम्ही पुजारी आहोत देवाचे, आणि आम्ही जातीभेदावर नेतो, आमच्या पंथावर नेतो, आम्ही देवाकडे नेतो. देवा धर्मामुळे झाले घरादाराचे वाटोळे. हे सत्य मी जास्त बोलत नाही. नमस्कार.